श्री स्वामी समर्थ. आज हनुमानजयंती आहे आणि आज आपल्याला आपल्या घरामध्ये काही प्रभावी असे उपाय करायचे आहेत. हनुमान जयंतीची वाट प्रत्येक घरामध्ये भक्त खूप आतुरतेने बघत असतात. त्यामुळे आज हनुमानांना प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या मंदिरामध्ये त्यांचं दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. त्याचबरोबर गुळ फुटाण्याचा नैवेद्य असेल, खायच्या पानाचा जो विडा असतो तर त्याचा नैवेद्य असेल तो हनुमंतरायांना नक्की तुम्हाला अर्पण करायचा आहे. दान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यामध्ये अन्नदान, वस्त्रदान, निवारादान तुम्ही करू शकता आणि त्याचबरोबर हे जे काही प्रभावी उपाय आहेत तर ते देखील तुम्हाला करायचे आहे. संध्याकाळी तुम्हाला दिव्याखाली हे एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे काय होईल तर आपल्या घरामध्ये पैसा येईल आणि तो पैसा आपल्या घरामधून कधीच बाहेर जाणार नाही. अप्राप्त लक्ष्मी आपल्याला प्राप्त होईल, घरातील लक्ष्मी स्थिर राहील. जर तुम्हाला कधीच कोणत्याच कामामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत मग त्या इच्छा तुमच्या धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीच्या असतील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष, पितृदोष आणि नकारात्मकता असेल तर ते सर्व दोष दूर करण्यासाठी हा जो अतिशय प्रभावी उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. दिवा हा आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे नेण्याचं काम करत असतो. दिवा घरामध्ये लावल्यामुळे आपल्या घरातील सकाळ संध्याकाळ जी सकारात्मक ऊर्जा आहे तर ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असते. आणि आपण प्रत्येक देवी देवतांना वेगवेगळ्या प्रकारचे दिवे हे अर्पण करत असतो. त्यामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण तुपाचा दिवा लावतो. त्याचबरोबर हनुमंतरायांना प्रसन्न करण्यासाठी आपण चमेलीच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावत असतो. हनुमानाची उपासना केल्यामुळे जीवनामध्येच कधीच भूत प्रेत आणि त्याचबरोबर आदिव्याधी जे आहे तर ते आपल्याला त्रास देत नाही. मनामध्ये ज्या काहीतरी निगेटिव्ह एनर्जी असतात ना तर त्या आपल्याला त्रास देत असतात, त्यासुद्धा दूर होत असतात. जे संकट आपल्यावरती येतात तर ते सुद्धा दूर करण्याचं काम हे हनुमंतराय करत असतात. त्यामुळे या आत्ताच्या 2025मध्ये सुद्धा आपल्याला खूप प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते हनुमंतरायांच्या संबंधित करायचे आहेत. कारण हे जे वर्ष आहे तर ते मंगळ ग्रहाचं आहे. त्यामुळे हनुमानाची उपासना करणं आपल्यासाठी खूप खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा जो उपाय आहे तर तो करायला अजिबात विसरू नका. या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक दिवा घ्यायचा आहे आणि हा दिवा तुम्ही कोणताही घेतला तरीही चालेल, मातीची पंती घेतली तरीही चालेल, काहीच अडचण नाही. या दिव्यामध्ये तुम्हाला 4 वाती टाकायच्या आहे, म्हणजेच काय चारमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तूप टाकायचं आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या खाली तुम्हाला मुठभर जी मुगाची डाळ असते तर ती ठेवायची आहे. मुगाच्या डाळीमुळे आपला बुध ग्रह त्याचबरोबर आपले गुरु आणि शुक्र ग्रह हे खूप पटकन मजबूत होत असतात आणि त्यावरती आपल्याला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित करून तुम्हाला त्या दिव्यासमोर बसून हनुमान चालिसाचे एकदा पठण करायचं आहे आणि एकदा श्री सुक्तम म्हणजेच माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. तर हा जो उपाय आहे तर तुम्हाला करायचा आहे, करून बघा, याचा खूप चांगला फायदा होईल. त्यानंतर दिवा जो आहे तर तो थंड झाला की दिवातलं जे साहित्य आहे खालचं तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. दिवा व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून परत तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे, करून बघा, याचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.